मंडळी, 4 दिवसांपूर्वी माणुसकीला काळीमा फासणारी घटना कल्याणमध्ये घडली. विशाल गवळी नावाच्या सनकी नराधमाने 13 वर्षीय मुलीवर अत्याचार करून तिची निर्घृण हत्या केली होती. आता त्या प्रकरणी 3 धक्कादायक अपडेट्स समोर आल्या. तसंच गवळीला डोंबिवली जेलला हलवल्यापासून लवकरच विशाल गवळीचा अक्षय शिंदे होणार अशी चर्चा सोशल मीडियावर रंगू लागली. आता अशी चर्चा होण्याचं कारण काय, नेमका गुन्हा कसा घडला, याबाबत आरोपीच्या तिसऱ्या पत्नीने नेमके काय धक्कादायक खुलासे केलेत आणि खरंच विशाल गवळी मनोरुग्ण आहे का, काय आलाय त्याचा मेडिकल रिपोर्ट, सगळं सविस्तर जाणून घेऊ. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, सदर घटना किती क्रूर होती हे तुम्हाला माहितीच आहे. घरातून खाऊ आणायला गेलेल्या 13 वर्षीय मुलीचं अपहरण करून तिच्यावर अत्याचार करून तिला ठार मारण्यात आलं. पण नेमका घटनाक्रम घडला कसा आणि आरोपी विशाल गवळीला कसा सापळा लावून पकडला त्याबद्दल आधी जाणून घेऊ. तर नराधम आरोपी विशाल गवळीची पत्नी साक्षीनं सांगितल्यानुसार विशाल गवळीने मुलीचं दुकानाच्या जवळून अपहरण केलं, तिला गाडीत टाकून घरी आणलं. संध्याकाळी 5 वाजता तो मुलीला घरी घेऊन आला होता. त्यानंतर त्यानं तिच्याशी गैरकृत्य केलं आणि नंतर तिची हत्या केली. तिची हत्या केल्यानंतर त्याने एका मोठ्या बॅगेत तिचा छिन्न विच्छिन्न मृतदेह ठेवला होता. त्यानंतर साक्षी ही संध्याकाळी 7 वाजता घरी आली. साक्षी एका खासगी बँकेत नोकरीला आहे. साक्षी आली तेव्हा विशालने झालेला प्रकार तिला सांगितला. हा प्रकार बघून ती हैराण झाली होती. पुढे दोघा नवरा बायकोने एकत्र बसून मृतदेहाचं काय करायचं याचा विचार केला. त्यानंतर दोघांनी मृतदेहाची विल्हेवाट लावण्याची योजना आखली. त्याआधी दोघांनी घरातलं संपूर्ण रक्त पुसून काढलं. रात्री 8:30 वाजता विशालनं मित्राची रिक्षा बोलावून घेतली. 9 वाजता ते रिक्षात मृतदेह टाकून बापगावच्या दिशेनं रवाना झाले. त्यानंतर त्यांनी बापगावला अज्ञातस्थळी मृतदेह फेकला आणि तिथून पलायन केलं. बापगाववरून परत येत असताना विशालनं आधारवाडी चौकातून दारू विकत घेतली. त्यानंतर तिथून तो बुलढाण्याला निघून गेला. साक्षी कल्याणमध्येच राहिली. इथपर्यंत सर्व ठीक होतं. पण जेव्हा विशालवर संशय आला तेव्हा पोलिसांनी कसून तपास केला. त्यावेळी विशालच्या घराजवळ पोलिसांना रक्ताचे डाग सापडले. त्यामुळे पोलिसांना हे कृत्य विशालनेच केल्याचं दिसून आलं. त्यानंतर पोलिसांनी साक्षीला ताब्यात घेतलं आणि तिची कसून चौकशी केली. तेव्हा तिने या खुनाची सर्व माहिती पोलिसांना दिली. दरम्यान मृतदेहाची विल्हेवाट लावण्यात त्याला त्याच्या बायको आणि मित्रानेही साथ दिली. विशालने त्याच्या आधीच्या 2 बायकांसारखं मला सोडून देऊ नये म्हणून मी त्याची साथ दिली असंही साक्षी म्हणाली. त्याच दरम्यान पोलिसांनी संबंधित रिक्षा चालकाला अटक केली होती. विशालची पत्नी साक्षी आणि रिक्षाचालक मित्राकडे चौकशी आणि सर्व सीसीटीव्ही फुटेज तपासल्यावर पोलिसांना विशालचा सुगावा लागला. तो शेगाव मधील एका कटिंग सलूनमध्ये दाढी करण्यासाठी गेला होता. शेगाव हे विशालच्या पत्नीचं गाव आहे. तिथं जाऊन तो स्वतःचा लुक बदलण्याच्या विचारात होता. शेगावमध्येही त्यानं अनेक ठिकाणं बदलली होती, पण पोलीस बरोबर त्याच्या मागावर होते. दरम्यान सलूनमध्ये दाढी करायला गेलेला असताना साध्या विषयात सापळा रचून बसलेल्या पोलिसांनी त्याला पकडला.
पुढे ट्रॅफिक पोलिसांच्या साथीनं त्याला शेगाव पोलीस ठाण्यात आणण्यात आलं आणि नंतर त्याला कल्याण पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आलं. कल्याण पोलिसांनी कोळशेवाडी पोलीस ठाण्याकडे त्याची रवानगी केली. दरम्यान साक्षीला कोर्टाने 2 दिवसांची तर विशालला 7 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. मंडळी, विशाल गवळीने केलेल्या बालिकेच्या हत्येविषयी कल्याण परिसरातील नागरिकांमध्ये तीव्र संताप आहे. अनेक सामाजिक संस्था, राजकीय पक्ष या घटनेचा निषेध करण्यासाठी कोळसेवाडी पोलीस ठाण्यावर निषेध मोर्चे आणून विशाल गवळीला फाशीची शिक्षा किंवा त्याला लोकांच्या ताब्यात देण्याची मागणी करत आहेत. विशाल आणि त्याची पत्नी साक्षी यांच्याविषयी लोकांच्या भावना तीव्र आहेत. काही जागरूक नागरिक कोळसेवाडी पोलीस ठाण्यात विशालवर कठोर कारवाई करावी म्हणून निवेदन घेऊन येत आहेत. पण कोळसेवाडी पोलीस ठाणे या सगळ्या हालचालींमुळे गजबजलेलं असतं. इतर अन्य तक्रारी करण्यासाठी नागरिक पोलीस ठाण्यात येतात. अशा सतत वर्दळीच्या वातावरणात कोळसेवाडी पोलीस ठाण्यातील पोलीस कोठडीत विशाल गवळीची चौकशी करण्यात काही अडचणी अडथळे येण्याची शक्यता विचारात घेऊन वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी विशाल गवळीला सुरक्षित पोलीस कोठडी म्हणून मानपाडा पोलीस ठाण्यातील कोठडीत ठेवलेला आहे. तिथं विशालची योग्य रीतीनं विनाविलंब चौकशी करता यावी, त्याला यापूर्वी आणि आता केलेल्या घटनांच्या ठिकाणी स्थळ पाहणी करण्यासाठी झटपट नेता यावं, हा कोळसेवाडी पोलिसांचा उद्देश आहे. पण डोंबिवलीच्या कोठडीत विशालला हलवल्यापासून लोकांमध्ये अशी चर्चा सुरू झाली आहे की विशालचा पण आता बदलापूर प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे सारखा एन्काउंटर होणार. अक्षयचा पण तळोजा जेलमधून बाहेर पडल्यावर एन्काउंटर करण्यात आला होता. अक्षय शिंदे सारखीच विशाल गवळीच्या पण जेलवारीमध्ये घडामोडी घडत आहेत. मंडळी, विशालवर यापूर्वी जबरी चोरी, विनयभंग, मारहाण प्रकरणी एकूण 6 गुन्हे दाखल आहेत. अशाच एका प्रकरणात यापूर्वी तो अटक होता. नंतर जामिनावर सुटून तो काही महिन्यांपूर्वी बाहेर आला होता. विशालने यापूर्वी केलेल्या गुन्ह्यांची पार्श्वभूमी, त्यावेळी झालेला त्या गुन्ह्यांचा तपास, विशालची अभिलेखावर नसलेली पण इतर काही गैरकृत्य, बालिकेला विशालने तिच्या घराच्या परिसरातून कोणते कारण देऊन आणले, बालिकेची हत्या करण्यापूर्वी विशालने तिच्याशी केलेला संवाद, बालिकेने हत्येपूर्वी केलेला प्रतिकार, विशालने यापूर्वी मनोरुग्ण असल्याचा दाखला देऊन न्यायालयातून जामीन मिळवल्याची माहिती पोलीस तपासात पुढे आली होती. पण हा दाखला कोणत्या मनोविकार तज्ज्ञाने दिला होता, त्यावेळी विशालची मानसिक स्थिती काय होती याचा तपास केल्यानंतर धक्कादायक माहिती समोर आली आहे. बालिकेची घरात हत्या केल्यानंतर विशालने कामावरून घरी आलेल्या पत्नीला दिलेली हत्येची माहिती, पत्नीने पती विशालला दिलेला सल्ला, बालिकेच्या मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी केलेल्या हालचाली, मृतदेह फेकून दिल्यानंतर विशाल कल्याणमधून बुलढाणा जिल्ह्यातील शेगावपर्यंत कसा पोहोचला, तो या प्रवासात कुठं थांबला, शेगाव इथं वेश पालटून तो कोठे पळण्याच्या प्रयत्नात होता, अशा अनेक बाजूने आता तपास केल्याचं वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना सांगितलं.
याआधी त्याच्यावर लैंगिक अत्याचाराचे 4 गुन्हे दाखल आहेत. पोक्सोचा गुन्हा दाखल झाला की जामीन मिळत नाही, मात्र कायद्यातील पळवाटा त्याला माहीत होत्या. आपण मनोरुग्ण असल्याचं सर्टिफिकेट न्यायालयात सादर करून तो जामिनावर सुटायचा. त्याच्या या मोडस ऑपरेंडीमुळे मात्र कल्याणमधील अनेक कुटुंब कायमची उद्ध्वस्त झाली आहेत. कल्याण डोंबिवली परिसरात त्याच्याविषयी प्रचंड संतापाची लाट आहे. कल्याण पूर्वेत एका राजकीय नेत्याच्या आश्रयानं विशाल गवळी दहशत माजवायचा. जामिनावर मोकार सुटला की तो तक्रारदारांना फिर्याद मागे घेण्यासाठी धमकावत होता. त्यामुळे तो खरंच मनोरुग्ण आहे का आणि मुळात गवळीला कोणत्या आधारावर शासकीय वा खासगी रुग्णालयानं मनोरुग्ण सर्टिफिकेट दिलं याची पोलिसांनी वेळोवेळी खातरजमा केलेली नाही. त्यामुळे गवळीला बोगस मनोरुग्ण सर्टिफिकेट देणाऱ्या रुग्णालय आणि कोळशेवाडी पोलिसांची स्वतंत्र समितीमार्फत चौकशी करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. तसंच या खटल्यात त्याला मनोरुग्ण सर्टिफिकेटचा आधार घेता येऊ नये म्हणून तज्ज्ञांच्या देखरेखीखाली जिल्हा रुग्णालयात त्याची मानसिक चाचणी घेतली जाणार असल्याची माहिती DCP Atul झेंडे यांनी दिली होती. आता त्या चाचणीचा रिपोर्ट आलाय. कल्याणमधील अल्पवयीन मुलीच्या अत्याचार आणि हत्या प्रकरणातला आरोपी विशाल गवळी हा मानसिकदृष्ट्या फिट असून त्याला सायकॅट्रिक ट्रीटमेंटची गरज नाही असा रिपोर्ट उल्हासनगरच्या मध्यवर्ती रुग्णालयातील डॉक्टरांनी दिला आहे. आज झालेल्या त्याच्या वैद्यकीय तपासणीनंतर डॉक्टरांनी हा गोपनीय रिपोर्ट सादर केला आहे. नराधम आरोपी विशाल गवळीला उल्हासनगरच्या मध्यवर्ती रुग्णालयात वैद्यकीय तपासणीसाठी आणलं असता विशाल गवळी हा well oriented, conscious, cooperative, orienting to time and place असल्याचं डॉक्टरांनी त्यांच्या रिपोर्टमध्ये नमूद केलं आहे. तसंच त्याला कोणत्याही सायकॅट्रिक ट्रीटमेंटची गरज नसल्याचंही ओपिनियन देखील डॉक्टरांनी दिलेलं आहे. त्यामुळे हा नराधम मनोरुग्ण नसून मानसिकदृष्ट्या फिट असल्याचं सिद्ध झालं आहे. आता विशाल सारख्या या क्रूर नराधमाला भर चौकात फाशी दिली पाहिजे. जर त्याला कठोर शिक्षा झाली नाही तर तो अजून गुन्हे करत राहील आणि सर्वसामान्यांचे जीव जातील असं म्हणत आशा मसूरकर यांनी तर कल्याण पूर्वच्या आमदार सुलभा गायकवाड यांनी त्यांचा अक्षय शिंदे करा म्हणत राग व्यक्त केलाय. पण तुम्हाला काय वाटतं, विशाल गवळीला त्याच्या गुन्ह्यासाठी कोणती कठोर शिक्षा मिळायला हवी याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.